ह्याच्या
महामंडळामार्फत टोटल एक हजार सी एन जी बसेस करण्याचं प्रस्तावित आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग विभागातील कणकवली, कुडाळ आणि वेंगुर्ला या तीन डेपोंना प्रत्येकी पन्नास पन्नास याप्रमाणे एकशे पन्नास सी एन जी बसेस म्हणजे डिझेल वाहन हे सी एन जीमध्ये कन्व्हर्ट करण्याचं सध्या सध्या काम चालू आहे. यामध्ये साडेसहा ते साडेआठ या वयातील जी वाहने आहेत आणि ज्यावरती नवीन बॉडी बांधलेली आहे एम एसमध्ये, ती वाहने आपण ठाणे आणि मुरबाड या ठिकाणी डिझेल वाहनाचं सी एन जी वाहनात रूपांतर करण्यासाठी पाठवतोय आणि ती वाहने इथं आल्यानंतर आपण सिंधुदुर्गमध्ये सी एन जी बसेस आपण टोटल एकशे पन्नास चालवणार आहे. यामध्ये सी एन जी पंपाचं बांधकाम येत्या तीन ते चार महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित आहे. तोपर्यंत सी एन जी फ्युएल हे आपण खाजगी पंप पंपधारकांकडून खरेदी करणार आहोत. सद्यस्थितीमध्ये डिझेल वाहनांमुळं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणावरती होतं. केंद्र सरकारकडूनही त्याच्यावरती बऱ्यापैकी आता निर्बंध आणायला चालू केलेले आहेत. सी एन जी हे ग्रीन फ्युएल आहे, त्यामध्ये जे प्रदूषणाचं प्रमाण आहे ते अत्यंत, त्यातनं जे एक्झॉस्ट गॅसेसमधून जे प्रदूषक बाहेर पडतात त्याचं प्रमाण अत्यंत कमी असल्यामुळं पर्यावरणावरती त्याचा काही परिणाम होणार नाही आणि जर झाला तर तो कमीत कमी होईल. आपण एकवीस बसेस डिझेल वाहनाचं सी एन जी वाहनामध्ये रूपांतर करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्यातील जवळपास तीन वाहने सध्या आपल्याला प्राप्त झालेली आहेत. त्याची तपासणी चालू आहे. तपासणी झाल्यानंतर सदरची वाहने कुडाळ आगारास आणि वेंगुर्ला आगारास वर्ग करण्यात येतील आणि सी एन जी वाहनामध्ये रूपांतर करावायचे. ती वाहने एक तीन ते साडेतीन महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करून म्हणजे दीडशे वाहने सिंधुदुर्ग विभागात सी एन जीवरती चालतील.